नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता, yoga with Prajakta channel मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी आज एक गंभीर समस्येवर खूप इफेक्टिव्ह असं सोल्युशन घेऊन आलेले आहेत आणि ती गंभीर समस्या म्हणजे रिस्ट पेन. मुठ्यांमधली ताकद कमी झाल्यावर जे पेन निर्माण होतं, फिंगर्समध्ये, बोटांमध्ये जे पेन निर्माण होतं, त्याच्यावर आपण इझी आणि इफेक्टिव्ह एक्सरसाइज करून इझिली त्यातलं पेन आपण रिलीज करणार आहोत. तर ह्याची खूप सारी कारणं आहेत. आधी आपण संक्षिप्त अशी ह्याची कारणं बघून घेऊयात. अर्थरायटिस, वयोमानानुसार तुमच्या मुठ्यांमधली ताकद कमी होते. अर्थरायटिसमुळे तुमची हाडं कमजोर होतात, त्यामुळे मुठ्यांमधली ताकद कमी होऊन इझिली तुमच्या हातातनं वस्तू पटापटा गळून जातात. त्याचबरोबर तुमच्या हाताच्या बोटांमधली सुद्धा ताकद कमी होते. अगदी सही करताना सुद्धा काही विशिष्ट वयानंतर त्रास होतो. तर ह्या एक्सरसाइजमुळे त्यातली स्ट्रेंथ आपण वाढवू शकतो आणि पेन सुद्धा मॅनेज करू शकतो. काही विशिष्ट असे खेळ असतात ज्यामध्ये मुठ्यांचा खूप जास्त उपयोग केला जातो, जसं टेनिस, बॅडमिंटन, हॉकी प्लेयर, त्यानंतर ज्यांचे रेसलिंगचे जॉब असतात, खूप सारं वेट लिफ्टिंग असतं, अशा बॅडमिंटन पटूंना सुद्धा मुठ्यांचा खूप जास्त वापर करावा लागतो आणि त्यातली त्यांची स्ट्रेंथ कमी होते, त्यांना खूप जास्त पेन होतं. एक्सरसाइजने हे आपण दूर करू शकतो. गाऊट, युरिक ऍसिड वाढल्यामुळे सुद्धा मुठ्यांमध्ये पेन आणि त्यातली स्ट्रेंथ कमी होऊ शकते. घरगुती याचे खूप सोपे इलाज आहेत, ते आपण आधी बघूयात. थंड गरम पाण्याचा शेक देऊ शकता, आईस मसाज करू शकता, हलक्या हलक्या कोमट तेलाने त्याला मालिश करू शकता. मेडिकलमध्ये किंवा राशनच्या दुकानामध्ये इप्सम सॉल्ट मिळतं, त्या मिठाच कोमट पाण्यात ते मीठ घालून त्याचा शेक तुम्ही असे हात बुडवून ठेवून त्याचा शेक घेऊ शकता. त्यामुळे सुद्धा तुमच्या फिंगर्स पेन मध्ये आणि रिस्ट पेन मध्ये तुम्हाला आराम मिळेल. आणि आता आपण जे एक्सरसाइज करणार आहोत त्याची सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करा. मुठ्यांना खूप जास्त ताण देण्याचं टाळा जेव्हा पेन असेल तेव्हा. जे वेट लिफ्टिंग करतात त्यांनी रिस्ट बँड वापरूनच एक्सरसाइज करायचे असतात, किंवा ज्यांचे हेवी काम असतात त्यांनी सुद्धा, टेलरिंग सारख्या जॉबला सुद्धा रिस्ट पेन निर्माण होतं, तर त्यांनी सुद्धा प्रिकॉशन करूनच हे आणि एक्सरसाइज करून हे पेन मॅनेज करू शकाल. तर वेळ वाया न घालवता लगेचच आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात आधी दोन्ही हात असे चेस्ट समोर, अंगठा आत आणि अशी मुठ्ठी बंद करायची आणि असं रिस्ट रोटेशन करायचं. क्लॉकवाईज, And then anti clockwise. आता मी जरा फास्ट दाखवतेय, तुम्ही अतिशय सावकाश श्वासावर लक्ष केंद्रित करत 10-10चे 4 किंवा 5 रिपिटेशन. आता हे असं पूर्ण खाली आणि पूर्ण आपल्या दिशेला. आता अंगठा आत, अशी मुठ्ठी टाईट बंद करायची, जेवढी जमेल तेवढी, पूर्ण फिंगर्स ओपन. 5 5चे 4 किंवा 6 रिपिटेशन. आता अंगठा बाहेर, ओपन your fingers. आता पुढची जी क्रिया आहे तर लेफ्ट हँड असा एल्बो मधनं सरळ घ्यायचा आहे आणि अपोजिट हाताने अशी बोट आपल्या दिशेला होल्ड करायचंय. 10 सेकंद, 5 सेकंद किंवा 20-25 काउंट पर्यंत होल्ड करायचंय. चेंज. ह्या ज्या क्रिया करतोय त्या क्रियांमुळे ज्यांना सर्वायकल स्पॉन्डिलिसिस आहे, फ्रोझन शोल्डरची समस्या आहे, एल्बो पेन आहे, टेनिस एल्बो आहे, त्या लोकांसाठी सुद्धा ह्या क्रिया खूप जास्त इफेक्टिव्ह आहेत. आणि सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही ह्या क्रिया कराल तेव्हा दिवसभर तुम्हाला एकदम हलकं वाटेल आणि पेन रिलीफ वाटेल. आता जसं मी म्हंटल होतं तसं एक टॉवेल किंवा नॅपकिन घ्यायचा आहे, असा फोल्ड करायचा आहे, गुडघ्यावर यायचंय, गुडघ्यात थोडंसं अंतर ठेवायचंय, हाताची बोट छान स्प्रेड करायची आणि सावकाश असं थोडं मागे जायचंय. आपले बटक्स टाचेवर टच करायचे, होल्ड करायचे, बरं पुढे यायचंय, परत मागे जायचंय. असं कमीत कमी 10 सेकंद 15 सेकंद होल्ड करायचं. आता पुढची जी क्रिया आहे त्यामध्ये असं, आता ह्याच्यामध्ये जरा ज्यांना पेन आहे त्यांना जास्त मागे जाता येणार नाही, तर जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं मागे जा. रिलीज, होल्ड. खूप छान स्ट्रेच येतोय. आणि आत्ताच्या आपल्या अभ्यासामधलं सगळ्यात शेवटची जी क्रिया आहे त्या हाताची बोट आपल्या दिशेला घ्यायची आहेत, बोट छान स्प्रेड करायची आहेत आणि मागे जायचे. परत 10 सेकंद, 15 सेकंद नाही तर 20-25 काउंट पर्यंत होल्ड करायचंय आणि रिलीज करायचंय. असे 4 किंवा 5 रिपिटेशन करायचे. तर मित्रांनो, इथेच आजचा आपला मोठ्यांमधली ताकद वाढवण्यासाठी, रिस्ट पेन रिलीज करण्यासाठी जो अभ्यास होता तो इथेच समाप्त झालेला आहे. याची तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस करा. आता तुम्हाला काय करायचंय, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय. धन्यवाद.